फक्त एवढाच मंत्र आहे की रोज घरातील सर्वांनी जपत राहील, जप वाढत जातो आणि तो जप जर सोळा लाखाच्या पुढे झाल्यास त्याची प्रचिती आपल्याला दिसायला लागते. जसे बघा, या जपाने पैशाचे मार्ग मिळतात, परंतु मुख्य संततीशिवाय चिंता मिटते व मुलामध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटना आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते. चेहऱ्यावर एक दैविक शक्ती निर्माण होते, आपल्याला दिसून येते, आपल्या मनातील एक समजूतदारपणा उद्भवतो. बघा, सहज सुलभ जप आपण करत राहिलो आपले बरेचसे प्रश्न स्वामी समर्थ महाराज सोडवतात. तर ते सोडवण्यासाठी सेवा कोणत्या प्रकारे केल्या पाहिजे, त्यातून तुम्हाला काही प्रश्न असतील, काही तुमचे मनात शंका असतील, तुम्ही जॉईंट व्हा लाईव्हला आणि बिनधास्तपणे विचारा. सेवेबाबतीत असेल, देव देवारा असेल, तोडगे असतील, उपाय असतील, दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातील ज्या ज्या सेवा आहेत, अमावस्या, पौर्णिमा, सणासुदीच्या मंगळवार, सोमवार, कुलदैवत, कुलदेवी, काहीही प्रश्न असो बिनधास्तपणे विचारा. तुमच्या सेवेचे निवारण आपल्या चॅनलवर निश्चितच केले जाईल. बघा, आपला आपले चॅनलच आहे, फॅमिलीतलीच आहोत, त्यामुळे काही प्रश्न, दुःख, संकट काही काही असो बिनधास्त विचारा, तोडगे विचारा, मुलांच्या लग्नाविषयी विचारा, मुलांच्या शिक्षणाविषयी विचारा, आरोग्याविषयी विचारा. तुमचे काही शंका असो बिनधास्तपणे निवारण केले जाईल. जॉईंट व्हा पटकन आपल्या लाईव्हला. श्री स्वामी सर्वांना. सेवा आपण रोजच्या रोज केल्या पाहिजेत, नित्य सेवा करायला पाहिजेत. नित्य सेवेचे पठण म्हणजे सेवा तेवढ्या पुरत्याचा अपूर अपूर काय म्हणतात त्याला मर्यादित राहत नाहीये. जसं की आपण रोज सकाळी जेवलो तरी संध्याकाळी जेवावं लागतं आणि मध्ये आधी आपण लाईटली काहीतरी खात असतो का, आपल्याला थोडी छोटी मोठी भूक असते. तसेच स्वामी महाराज छोट्या मोठ्या भुकेलाही तहानलेले असतात. मग ती भूक भागवायची म्हणजे काय सेवा असते, त्या त्यांची भूक कशाने भागेल? तर तुम्ही मध्ये आधी गायत्री महामंत्राचे पठण केले पाहिजे, गायत्री मंत्र म्हटला पाहिजे, विष्णू गायत्री मंत्र म्हटला पाहिजे, ना त्या वाचल्या पाहिजेत, कालभैरव अष्टकमचं पठण केलं पाहिजे. आता या सगळ्या सेवेने काय प्रश्न असतो किंवा कोणते कोणते काही कारण उद्भवत असते, सेवा करताना संकट येते, मग ते का येते असा प्रश्न आहे का तुम्हाला? शंका कुशंका कोणत्या आहेत का? तुम्ही बिनधास्तपणे कमेंटद्वारे विचारू शकताय.
झालं का?
हॅलो, नमस्कार.
झालं का? झालं का?
श्री स्वामी समर्थ.